नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट चमचमीत अशी ही टोमॅटो बटाटा भाजी बनवणार आहोत. टोमॅटो बटाटा भाजी ही सर्वांच्याच घरी बनवली जात असेल. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आज आपण टोमॅटो बटाटा ही भाजी बनवणार आहोत. मध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम करून झाल्यानंतर आपण अर्धा चमचा मोहरीचा वापर करणार आहोत. मोहरी म्हणजे राई छान तडतडू द्यायची आणि मोहरी तडतडल्यानंतर आपण कांद्याचा वापर करणार आहोत. फोडणी करताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे आता मोहरी म्हणजे राई छान तडतडलेली आहे. तर बारीक चिरलेला कांदा आणि दोन ते तीन लसूण पाकळ्या आपण बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहे. कांदा आणि लसूण आपण अगदी स्लो गॅसवर आपण परतवून घेणार आहोत. कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा सतत ढवळत राहायचा आहे. तर कांदा साधारण परतवून झाल्यानंतर ते चार कढीपत्त्याची पानं अशा पद्धतीने हाताने तोडून टाकायची, म्हणजे छान असा स्वाद येतो. ही भाजी बनवायला एकदम सोपी आहे आणि अगदी कमी साहित्यात आणि अगदी अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. तर इथे आता कांदा आपण परतवून घेणार आहोत. कांदा छान परतवून झाल्यानंतर आपण टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा छान परतवूनच घ्यायचा, म्हणजे भाजी छान तयार होते. एक बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. एकजीव होईपर्यंत म्हणजे कांदा आणि टोमॅटो छान तळला गेला पाहिजे, म्हणजे भाजीमध्ये छान असा स्वाद येतो. तर इथे पाहू शकता कांदा आणि टोमॅटोचा पूर्णपणे रंग बदललेला आहे आणि अगदी एकजीव झालेला आहे. तर इथे आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. मसाल्यामध्ये आपण घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला एक चमचा, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर ही भाजी जास्त तिखट नसते, त्याच्यामुळे इथे घ घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि एक चमचा आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे रंग खूप छान येतो. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच मसाले परतवून घ्यायचे. तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत आणि इथे आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर फोडणीमध्ये पण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कोथिंबीर परतवून झालेली आहे आणि आपण अर्धा ते एक पेलाभर पाण्याचा वापर करणार आहोत. साधारण आपण रस्सा भाजी बनवणार आहोत. भाजी तुम्हाला जर सुकी बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता, कारण आपण बटाटे उकडून घेणार आहोत, त्याच्यामुळे ही भाजी तुम्ही अगदी सुकी बनवायची असेल तर एकदम सुकीसुद्धा बनवू शकता. इथे आपण साधारण ओलसर भाजी म्हणजे रस्सा भाजी बनवणार आहोत, त्याच्यामुळे आपण अर्धा ते एक पेलाभर पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता मसाला व्यवस्थित असा आपण ढवळून घेणार आहोत. मसाला ढवळून झालेला आहे आणि आता दोन ते तीन मिनिटांसाठी आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून झाकण ठेवून वाफ देणार आहोत, त्याच्यामुळे कांदा आणि टोमॅटो छान असा शिजला जाईल. तर इथे दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि भाजीचा रस्सा छान तयार करून झालेला आहे. आपण एकदा ढवळून घेणार आहोत.
तर इथे आता हा रस्सा छान तयार करून झालेला आहे. उकडून घेतलेल्या बटाट्याचे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे बटाटा उकडूनच घ्यायचा म्हणजे भाजी अगदी झटपट तयार होते. मसाल्यामध्ये आता ब उकडून घेतलेले बटाट्याचे तुकडे आपण मिक्स करून घेणार आहोत. नेहमीच्या त्याच त्या भाज्या जर खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. नक्कीच दोन घास जास्त जेवाल किंवा अगदी नक्कीच दोन चपात्या जास्त खाल. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे आता मसाल्यामध्ये बटाटा छान मिक्स करून झालेला आहे. तर इथे भाजीमध्ये जर रस्सा हवा असेल तर आणखीन थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आपण साधारण रस्सा भाजी बनवणार आहोत, त्याच्यामुळे इथे आता आपण पाण्याचा वापर न करता वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर भाजी एकदा ढवळून घ्यायची आहे. भाजी ढवळून झालेली आहे आणि आता आपण झाकण ठेवून एक ते दोन मिनिटासाठी भाजीला वाफ देणार आहोत. त्याच्यामुळे सर्व मसाल्यांचा छान असा स्वाद येतो. तर इथे आता दोन मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून पाहूया. तर इथे मस्त अशी चमचमीत अशी टोमॅटो बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. इथे वरून आवडत असल्यास तुम्ही कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट चमचमीत अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.